यानंतर मी आमंत्रित करतो आपले महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ते माननीय संजयजी शर्मा यांना की त्यांनी या ठिकाणी या विशाल जनसमुदायाला संबोधित करावं. माननीय संजय भाऊ शर्मा, जोरदार टाळ्यांच्या गजराने माननीय संजय भाऊंचं या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. एक आपले प्रखर अशा प्रकारचे वक्ता आणि एक मितभाषी आणि तेवढेच कणखर वक्ता माननीय संजय भाऊ.
बोलो भारत माता की. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. मंचावर उपस्थित धुळे जिल्ह्याचे लोकनेते, विकास पुरुष आदरणीय अमरीशभाई पटेल, भारताचे माजी संरक्षण राज्यमंत्री, माजी खासदार आदरणीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे, मंचावर उपस्थित आमचे पितृतुल्य आदरणीय सरकार साहेब रावल, आदरणीय मासाहेब आणि आपले सर्वांचे लोकप्रिय उमेदवार, तरुणांचे प्रेरणास्थान आणि ज्यांनी वीस वर्षात या शिंदखेडा मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने कायाकल्प केला असे आमचे सन्मित्र आमदार जयकुमार भाऊ रावल, मंचावर उपस्थित जिल्हाध्यक्ष आमचे मित्र बबनराव चौधरी, उपस्थित सगळे मान्यवर आणि प्रचंड संख्येने या ठिकाणी सभेला उपस्थित असलेल्या माझ्या तरुण बांधवांनो आणि माता भगिनींनो, जयकुमार भाऊ हा जनतेमधला उत्साह आणि हा तुडुंब भरलेला सभामंडप बघून मला असं वाटतं की पाचव्यांदा आपण आपल्या विजयाचा विक्रम नोंदवणार आहात, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. कारण मी तीस वर्ष झालं पक्षासाठी भाषणच करतोय.
जातीवर खूप मोकळेपणाने आमचे किरण नाना शिंदे बोललेत. कदाचित त्या भाषेत मी बोललो तर लोक वेगळा अर्थ काढतील, कारण जातीची पीडा काय असते राजकारणात ही मी स्वतः भोगतोय, जसं अमरीश भाईंनी भोगलंय. पक्ष कुठलाही असो, पण जातीयवाद हा डोक्यातनं आज तागात निघालेला नाहीये. पण यावर जयकुमार भाऊ तुमच्या कर्तृत्वाने तुम्ही मात केलेली आहे. मला आठवतो तो दिवस, स्वर्गीय प्रमोदजी महाजन, वर्ष मला वाटतं ते दोन नव्याण्णवचं असावं, पंच्याण्णव ते नव्याण्णवचा तो काळ. तुम्ही शिंदखेडा मतदारसंघात विदेशातून शिक्षण करून पूर्ण करून आलेला होतात. तुम्ही दोंडाईच्या नगरपालिकेत नगरसेवक होता आणि त्यावेळेस स्वर्गीय प्रमोदजी महाजन या दूरदृष्टीच्या नेत्याला तुमच्या चेहऱ्याकडे बघून कदाचित त्याच दिवशी वाटलं असेल की शिंदखेडा मतदारसंघाचं उज्ज्वल भविष्य हे या जयकुमारच्या हातात मला दिलं पाहिजे. आणि त्यांचं ते वाक्य स्पेसिफिक मला आठवतं, जयपाल सिंग रावल का जयकुमार रावल दोघही मामा भाचे आहेत, परंतु प्रमोदजींनी आपल्या शैलीमध्ये सांगितलं की आमदारकीचा उमेदवार कुणी असला पण त्याच्या नावात जय निश्चित असणार आहे. आणि प्रमोदजींचा मिळालेला आशीर्वाद, राजकारणात काही जवाहीर असतात ना, जवाहीर ज्यांना हिऱ्यांची पारख असते, आणि स्वर्गीय प्रमोदजींनी निवडलेला हा हिरा नुसता हिरा राहिला नाही, तर आपल्या कर्तृत्वामुळे या मतदारसंघाचा कोहिनूर बनलाय, कोहिनूर. अरे ठरवलं असतं तर विदेशात एका नामांकित युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी डिग्री घेतली होती. सोन्याचा चमचा घेऊन राजघराण्यात जन्माला आलेला हा तरुण त्यावेळेस जर सरकार साहेबांनी सांगितलं असतं तर कुठेतरी मुंबईमध्ये एखादा मोठा उद्योग स्थापित करून करोडो रुपये कमवू शकले असते.
परंतु ज्या वेळेस या मतदारसंघामध्ये आपल्या आई वडिलांकडून मिळालेल्या संस्काराची शिजोरी घेऊन हा सतत दुष्काळात खितपत पडणारा हा शिंदखेडा तालुका, यातला झोपडीत राहणारा शेवटचा माणूस, तो शेतकरी शेतमजूर, याला जर सुखी करायचा असेल तर मी राजाच्या घरी जन्माला आलो ह्या गोष्टीचा मला विसर पाडावा लागेल. आणि सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेला जयकुमार भाऊ या शिंदखेडा तालुक्याच्या धूळ मातीमध्ये, काट्या पेटाऱ्यामध्ये, उन्हा पावसात या जनतेची सेवा करणारा खऱ्या अर्थाने जनसेवक ठरला, जननायक ठरला, याचा मला सार्थ अभिमान आहे. काही कर्तृत्ववान माणसाला निश्चित अडथळे निर्माण होतात भाऊ. भाऊ, तुमच्यामध्ये आम्हाला फार उज्ज्वल भविष्य नुसतं या धुळे जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा तुमच्या नेतृत्वाची छाप किती मोठी आहे हे परवा मी देवेंद्र भाऊ तुमच्याशी बोलत असताना मी स्वतः बघितलं, अनुभवलं. महाराष्ट्रातल्या टॉप टेन नेत्यामध्ये देवेंद्र भाऊंच्या अत्यंत जवळचे मित्र आणि विश्वासू सहकारी म्हणून तुमच्या धुळे जिल्ह्यातल्या आणि विशेषतः तुमच्या शिंदखेडा मतदारसंघातल्या जयकुमार भाऊंचं नाव खूप खूप अग्रेसर आहे. राजकारणात खऱ्या अर्थाने विश्वासार्हता गमावून लोक राजकारण करत असतात, परंतु भाऊ तुम्हाला रक्तातून संस्कार कुणाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे मिळालेले नाहीत. छत्रपती शिवरायांचा खऱ्या अर्थाने मावळा बनवून तुम्ही काम करतायत आणि आज काही लोक तुम्हाला जातीवादाच्या आधारावर राजकारणातनं बाजूला ठेवण्याचे स्वप्न जर बघत असतील तर त्यांना या सभेच्या द्वारे मी इशारा देतो की तुमचे स्वप्न कधी पूर्ण होणार नाहीत. जात पात हा विष, हे जहर जर तुमच्या सडक्या मेंदूत भरलेला असेल तर जनता मात्र सुज्ञ आहे. या वीस वर्षात या शिंदखेड्याला बारमाही पाणी कोणी दिलं, या शिंदखेड्याचा खऱ्या अर्थाने कायाकल्प कोणी केला, या प्रश्नाची जर उत्तरं लोकांच्या समोर हवी असतील तर जयकुमार भाऊंचा विकास काम त्यांच्या डोळ्यासमोर आहे. आणि तुम्ही म्हणतात भाऊंनी जातीपातीचं राजकारण केलं.
अरे जातीचं राजकारण जर केलं असतं ना तर या वीस वर्षात भाऊंनी किती माणसं मोठी केली हो, किती कार्यकर्त्यांना सोबत असलेल्यांना राजाश्रय दिला. नुसता राजाश्रय दिला नाही तर राजकीय सन्मानाची पदं सुद्धा दिली. हे पत्रक मी लिहिलंय, हे वाचा. याच्या पन्नास हजार प्रती मी छापल्यात, माझ्या मर्जीने आणि इच्छेने छापल्यात. याच्यात जयकुमार भाऊंचा थोडक्यात सगळा लेखाजोखा आहे. याच्यात एक पॅरेग्राफ असा लिहिलाय मी की आमदार जयकुमार भाऊंनी अनेक कार्यकर्त्यांना मोठं केलं. जातीयवादाचा कलंक त्यांच्यावर लावणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. स्टेजवर बसलेले नारायण भाऊसाहेब कोण आहेत? ज्यांना दोनदा मार्केटचं सभापती केलं, भारतीय जनता पार्टीचं जिल्हाध्यक्ष केलं. रघुवीर बागल निंबूळचे कोण आहेत? त्यांना पंचायत समितीचं सभापती केलं. धमाण्याचे जिजाबराव भाऊसाहेब कोण आहेत? त्यांना पंचायत समितीचं सभापती केलं. कोण आहे पंकज कदम, सोनीताई कदम कलमाडीच्या? विचारा त्यांना त्यांची जात, त्यांना सभापती केलं. वर्षीच्या आमच्या देवा बापूच्या पत्नी सौभाग्यवती ज्योतिताई, जिल्हा परिषदेचं त्यांना सभापती केलं. आमच्या आई समान असलेल्या आमच्या ज्येष्ठ नेत्या नरडाण्याच्या संजीवनीताई शिसोदे कोण आहेत? विचारा जात. आणि जातीचे आरोप कोण करतो? जो गद्दार तीस वर्ष जयकुमार भाऊनी सरकार भाऊ साहेबांच्या जीवावर पोसला गेला, ते जातीयवादाचे आरोप करतात. अरे तुमच्या पत्नीला जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं तेव्हा तुमची जात काय होती? हे पोट तिडकीनं मी का बोलतो? मी तर खूप मायक्रो मायनॉरिटी जन्माला आलेलो माणूस आहे. माझे तर धुळे शहरामध्ये फक्त सोळाच घर आहेत. जर जयकुमार भाऊंना इतकं संघर्ष करावा लागतो, अमरीश भाईंना संघर्ष करावा लागतो, तर आमच्या सारख्याची काय दशा असेल विचार करा तुम्ही. पण आमची बांधिलकी पक्षाशी आहे. मी जातीने ब्राह्मण असून सुद्धा मी नम्रतेने सांगतो की माझ्या घरात दलित सुद्धा किचन पर्यंत येतात. कधी जातीयवाद आमच्या मेंदूमध्ये शिरला नाही. मी जातपात कधीच पाळले नाही.
प्रत्येकाच्या अंगावर गुलाल टाकण्यासाठी जयकुमार भाऊने जिल्हा परिषद मध्ये अनेक लोकांना संधी दिलेली आहे. कितीतरी नावं मला घेता येतील या ठिकाणी. एक महावीर सिंग रावल मालपूरचे जर सोडले तर सगळेच्या सगळे जे आहेत ते मराठा समाजाचे जयकुमार भाऊंच्या पहिल्या आणि दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते त्यांनी मोठे केले. काल शरद पवार साहेब येऊन गेले. किरण नाना, तुम्ही त्यांच्याबद्दल सन्मानाने बोललात, मान्य आहे, पण या महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने जातीपातीच्या राजकारणाला जर कुणी जन्म दिला असेल तर त्या नेत्याचं नाव आहे शरदचंद्र गोविंदराव पवार. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, काल तर नरडाण्याला बोलून गेले, अरे उभ्या हयातीत त्यांचं वय आज चौऱ्याऐंशी वर्ष असावं. या चौऱ्याऐंशी वर्षाच्या त्यांच्या राजकारणाचा कार्यकाळ किमान पासष्ट वर्षाचा धरूया आपण, साठ वर्षाचा धरूया. जे तरुण या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही शरदचंद्र पवारांच्या भाषणाच्या सुरुवातीला किंवा भाषणाच्या शेवटी कधी छत्रपती शिवाजी महाराज की जय हा नारा ऐकला का? शाहू फुले यांचा महाराष्ट्र अरे आहेच, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, परंतु त्यापूर्वी तो छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवराय जर जन्माला आले नसते तर तुम्ही आम्ही कोणीच हिंदू नावाने या ठिकाणी हाक मारता आपल्याला आली नसते, लक्षात ठेवा. आणि आज पवार साहेब कालच्या सभेत बोलून गेले की मला महाराष्ट्र द्या ताब्यात. अरे बस साठ वर्षे कुणाच्या ताब्यात होता? साठ वर्षात तुम्ही महाराष्ट्राचा का विकास करू शकले नाहीत? कोणी तुमचे हात बांधले होते? आणि आता चौऱ्याऐंशीव्या वर्षी तुम्ही महाराष्ट्राचे सूत्र हातात घेतात, कारण अजित दादांना तुम्ही बाहेर काढलंय आणि आता तुमच्या डोक्यामध्ये सुप्रिया ताईला राज्याचं मुख्यमंत्री करण्याचे स्वप्न तुम्ही बघतात, म्हणून तुम्हाला महाराष्ट्र ताब्यात पाहिजे. महाराष्ट्र साठ वर्ष तुम्ही का ताब्यात असताना विकास केला नाही?
खरं सांगू का, चौऱ्याऐंशीव्या वर्षी बँकेत खातं सुद्धा खोलण्याची परवानगी नाहीये सरकार साहेब. चौऱ्याऐंशीव्या वर्षी एखाद्या व्यक्तीला बँकेत खातं सुद्धा खोलता येत नाही, आरटीओ गाडी चाल-, चालवण्याचं चौऱ्याऐंशीव्या वर्षी लायसन देत नाही, आणि चौऱ्याऐंशीव्या वर्षी कुठलंच लायसन तर मिळतच नाही, पण चौऱ्याऐंशीव्या वर्षी एल आय सी सुद्धा जीवन विमा देत नाही. एल आय सी जीवन विमा देत नाही, बँक खातं खोलू देत नाही, आरटीओ लायसन देत नाही या चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयात. आणि तुम्ही तेरा कोटी लोकांचा महाराष्ट्र मागतायत शरद पवार साहेब, हे का महाराष्ट्रातले लोक वेड आहेत का? आणि म्हणून शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या चिन्हावर तुतारी घेऊन उभ्या असलेल्या उमेदवाराला मी म्हणतो, माझा प्रश्न आहे, अरे तुतारी घेऊन तुम्ही उभे तर आहात, परंतु या मतदारसंघात एखादी मुतारी तरी तुम्ही बांधली का तुमच्या कर्तृत्वाने? ज्यानं साधी मुतारी बांधली नाही तो तुतारी घेऊन कसा निवडून येईल मला सांगा तुम्ही. अरे गरिबांना, वंचितांना, उपेक्षितांना, पीडितांना, पददलितांना, दलितांना, आदिवासींना सोबत घेऊन काम करणारा कुणी जर नेता या शिंदखेडा तालुक्यात जन्माला आला असेल तर त्याचं नाव आहे जयकुमार भाऊ रावल. मी त्यांच्यासाठी गेल्या चार दिवसापासून सभा घेतोय. गावागावात प्रचंड उत्साह आहे. तसं बघाल तर जयकुमार भाऊंसाठी मी दोन हजार नऊ पासून फिरतोय. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत माझ्या किमान चाळीस तीस तरी सभा जयकुमार भाऊ लावतात. प्रचंड प्रतिसाद असतो. अरे सरकार साहेबांचं तर एवढं प्रेम आहे, दोन हजार नऊ आणि चौदाला तर ते प्रत्येक माझ्या सभेला माझ्यासोबत व्यासपीठावर राहायचे. मी त्यांना सांगायचो की सरकार साहेब, तुम्ही उमेदवाराचे वडील आहात, तुम्ही स्वतः एखादा दौरा सुरू करा, तुम्ही माझ्या भाषणात वेळ का घालतात? या माझ्या पित्या समान सरकार साहेबांचं त्यावेळेचं वाक्य आहे की खरं सांगू का संजय भाऊ, तुमचे भाषण ऐकायचा एक नशा मला होऊन गेलेला आहे.
अरे पक्षाचं कुठलं पद नको आम्हाला, आमच्या पाठीवरून मिळणारी शाबासकी हीच आमच्या आयुष्याची कमाई समजतो. तीस वर्ष झाले जो झेंडा हातात धरला तो झेंडा कधी हातातून बाहेर टाकला नाही, कधी विकले गेलो नाही. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, शिंदखेडा मतदारसंघातील माझ्या मायबाप जनतेला माझी विनंती आहे. विनंती काय? माझी विनंती एवढीच आहे की सजग राहा. वीस वर्षाची कामं जयकुमार भाऊ नावाच्या या लोकनेत्याने तुमच्यासाठी केलेली आहेत. या कामांचा लेखाजोखा याचा संबंध पुस्तक तुमच्या समोर आहे. चांगली माणसं राजकारणातून जर अकाली आणि अकस्मात जर थांबली तर त्याचा परिणाम काय होतो हे व्यासपीठावर बसलेल्या डॉक्टर सुभाष बाबा भामरेंकडे बघा. इतका विनम्र, इतका प्रेमळ, इतका सोजवळ नेता केवळ जातीयवादामुळे आणि धर्मांधतेमुळे पराभूत झाला. ज्यांनी चोवीसशे कोटीचं धरण आणलं, ज्यांनी अठरा हजार कोटी रुपयाचा रेल्वे मार्ग आणला, त्यांना सुद्धा या धर्मांध शक्तीने एक गठ्ठा एक लाख पंच्याण्णव हजार मालेगाव मध्ये मत देऊन अवघ्या अडोतीसशे मतांनी पराभव झाला. आणि शरद पवारांची परवाची बाईट मला आठवते, त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रात जर आमचं महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर संभाजीनगरला म्हणजे औरंगाबादला जे संभाजीनगर नाव दिलेलं आहे आणि अहमदनगरला जे अहिल्यानगर नाव दिलेलं आहे, माझं सरकार जर उद्या आलं तर हे दोघं शहरांची नावं बदलून मी पुन्हा औरंगाबाद आणि अहमदनगर करेल. अरे हा तुमचा शिवरायांच्या महाराष्ट्रात तुमचा हा स्वाभिमान, मतांच्या लाचारी पुढे मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्यासाठी तुम्ही इतके लाचार झालात. ज्या संभाजी महाराजांचा अनन्य छळ केला या औरंगजेबाने, अंगाची साल काढली, डोळे फोडले, गरम तेलात टाकलं, पंचेचाळीसच्या टेम्परेचर मध्ये त्या भीमा नदीच्या तीरावर रणरण त्या उन्हामध्ये त्या तापलेल्या रेतीत त्यांना साल काढल्यास सोडलं. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आमच्या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. आणि तुम्ही मुसलमानांच्या मतासाठी पवार साहेब इतके लाचार झालात की तुम्ही औरंगाबादला संभाजीनगर केलेलं नामकरण तुम्ही बदलण्याचं स्वप्न बघतायत. पण हे मनसुबे तुमचे कधीच पूर्ण होणार नाही. चौऱ्याऐंशी वर्षात तुम्ही चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात अडकलेले आहात.
या चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला राजकारणातून संन्यास दिल्याशिवाय मुक्त करेल याबद्दलचा माझ्या मनात विश्वास आहे. परंतु तुम्हाला मी शेवटी एकच सांगतो की जयकुमार भाऊ सारखा अत्यंत सच्चा, प्रामाणिक, संवेदनशील, जातीपातीचं राजकारण न करणारा आणि उदार अंतःकरणाच्या नेत्याला शिंदखेडा मतदारसंघात किमान पन्नास हजार मतांचं मताधिक्य देऊन विजयी करा, ही विनंती करायला मी तुम्हाला आलेलो आहे. आणि गद्दारांना एक शेवटचा इशारा मी देऊन टाकतो. जो शेर मी लिहिला आहे ना तो वाचा तुम्ही. जयकुमार भाऊ, हा शेर तुमच्यावर घडलेल्या प्रसंगासाठी मी हा बोललेलो आहे. धोका वफा की राह में हम खाए है जरूर. जे लोक धोका देऊन गेले ना त्यांच्यासाठी हा इशारा आहे माझा या शेरमधून की धोका वफा की राह में हम खाए है जरूर, मगर हमने किसी के साथ धोखा नहीं. धोखा वफा की राह में हम खाए हैं जरूर, मगर हमने किसी के साथ धोखा नहीं किया. हमने गुजारी है अक्सर भरोसे में जिंदगी, हमने गुजारी है अक्सर भरोसे में जिंदगी, लेकिन कभी जमीर का सौदा नहीं किया, कभी जमीर का सौदा नहीं किया. प्रचंड मतांनी जयकुमार भाऊंना विजयी करा, इतकंच कळकळीचं आव्हान करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.